ते म्हणायचे, बीज जब माटी में मिल जाए, बीज जब माटी में मिल जाए तभी पेड़ उगता है भाई. तर अभिनंदन अभिनंदन. इसी तरह सफलता भरा रहे तुम्हारा जीवन और जीवन का हर क्षण. इसीलिए म्हणून जवळपास 2-4 तास झाले, बरंच काही ऑब्झर्व करतो आहे. धन्यवाद सर. अगदी तुमच्या बोलण्याआधी बरंच काही माझ्यापर्यंत. माननीय श्री डॉक्टर अमोल गीते सर, माननीय डॉक्टर भागवत भुसारी सर.
आपल्याला माहिती आहे की ही आपल्या प्रधानमंत्र्यांची अत्यंत एक आवडीची आणि अत्यंत जनतेपर्यंत पोहोचवणारी एक अशी योजना आहे, जेणेकरून देशातल्या प्रत्येक नागरिकाला त्याचं स्वास्थ्य चांगलं राहील असा त्या उद्देश आहे. हे चांगलं होताना तो त्याला खर्च लागणार नाही. एकदम जी शासनाने स्कीम मंजूर केलेली आहे त्याच्यामध्ये कोणताही पैसे लागत नाही, कुठल्या तपासणीसाठी लागत नाही, कुठल्या शस्त्रक्रियेसाठी पैसे लागत नाही, अशा प्रकारची योजना आहे. ही योजना करायचा उद्देश असा आहे की जेणेकरून सामान्य माणसाचे अशा अडचणीच्या वेळेस पैसे खर्च होतात, ते पैसे त्याचे सेव्हिंग व्हावं आणि त्यातून त्याची आर्थिक प्रगती व्हावी, हा त्याच्या मागचा खरा उद्देश आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की कोणत्याही माणसाकडं असे इमर्जन्सीला पैसे नसतात आणि पैसे नसले की माणूस खचून जातो, तो इलाज करत नाही आणि आपल्या मग घरी बसतो किंवा मग स्वस्तातले उपचार करतो आणि त्याच्यातून त्याचं जीवनमान कमी होतं, घरामधली शांती सुखशांती निघून जाते. हे टाळण्यासाठी आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी केलेली योजना अत्यंत चांगली आहे. त्याच धर्तीवर Maharashtra शासनाने महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना सुरू केली. याच्यामध्ये आपण सर्व Maharashtra तले सर्व नागरिकांचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे. अंत्योदयचे लाभार्थी असतील, पिवळे रेशन कार्डचे असतील, केसरी असतील, पांढरे रेशन कार्ड असतील, ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड नाही अशांना तहसीलदारांनी जर दाखला दिला की हे Maharashtra चे आदिवासी आहेत, अशा व्यक्तींनाही आपण त्याचा लाभ देतो. ही अत्यंत चांगली योजना आहे. आपल्याला माहिती आहे की आत्ताच केंद्र सरकारने 70 वर्षावरील नागरिकांना मोफत आरोग्य उपचाराची योजना डिक्लेअर केलेली आहे. म्हणजे केंद्र शासन सुद्धा त्यांच्या पद्धतीने देशातल्या सर्व नागरिकांना कव्हर करायचा प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे आता एक 15 दिवसापूर्वी रोड ॲक्सिडेंटची योजना केंद्र शासनाने डिक्लेअर केली. रोड ॲक्सिडेंटमध्ये जखमी होईल, काही त्यांना उपचार करायला लागतील तर कोणत्याही हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेता येईल अशा प्रकारची ती योजना आहे. ती लवकरच लॉन्च होईल असं मला वाटतंय. तर अशा प्रकारचं कार्य केंद्र आणि राज्य मिळून आपल्या Maharashtra मध्ये करत आहे.
आपल्याला माहिती आहे की याच्यामध्ये जशी ही शासकीय यंत्रणा काम करते तसंच आपले जे हॉस्पिटल्स आहेत, प्रायव्हेट हॉस्पिटल जे या स्कीममध्ये घेतलेले त्यांचा सुद्धा रोल खूप मोठा आहे. तिथले डॉक्टर्स असतील, तिथले कर्मचारी असतील, तिथं आमचे आरोग्य मित्र आहेत. जे आरोग्य मित्र म्हणजे आमच्या स्कीमचा तो पाया आहे की जेणेकरून ते प्रत्येक पेशंटला आल्यानंतर सगळी स्कीम समजू शकतात, त्यांचं एनरोलमेंट असेल, त्यांची पुढची प्रक्रिया सगळी असेल, एकदम सहजपणे साध्य करून देतात. अशा प्रकारची यंत्रणा पूर्ण Maharashtra भर पसरलेली आहे. तर या निमित्ताने, या प्रास्ताविकच्या निमित्ताने मी एवढं सांगू शकतो की आज Maharashtra मध्ये जवळपास 12.5 कोटी जनतेला आपण याचा फायदा देत आहोत आणि शासन जवळपास याच्यामध्ये 3,500 कोटी रुपये वर्षाला तुमच्या आरोग्यासाठी खर्च करते. तर याचा जनतेने जास्तीत जास्त फायदा घ्यावा एवढं बोलून मी प्रस्ताव.
आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आणि या स्वागतासह, कारण हा सत्कार, हा सन्मान तिथे होतो जे कटिबद्ध असतात आपल्या कार्याविषयी. हा त्या कार्याचा सत्कार असतो, त्या कामाचा सत्कार असतो. खऱ्या समेत माननीय श्री रमेश चौहान सर, माननीय श्री डॉक्टर अक्षय जैन सर.
आयुष्मान कार्ड था, उसके कार्ड पर हमारे को ये योजना मिली. मैं उनका तहे दिल से शुक्रिया करता हूँ संजय साहब. ये मेरी भांजी है, इसका जब हम प्राइवेट में गए तो डॉक्टर ने इनका खर्चा बताया एक हाथ का 3-4 लाख रुपए. मगर हम जब गए अपने डॉक्टर साहब के नहीं, डॉक्टर सौरभ क्या नाम, संचेती डॉक्टर साहब के पास जब गए तो उन्होंने हमारे को मुंबई जाने से और औरंगाबाद जाने की परेशानी से बचाया. उन्होंने बोला इतनी दूर जाने की ज़रूरत नहीं, अपन बाहर के डॉक्टर बुलाकर योजना में बैठाकर अपन ये ऑपरेशन कर लेंगे. और जो डॉक्टर संचेती साहब है उनका मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, क्योंकि उन्होंने हमारे को बहुत अच्छी सर्विस दी है और बहुत अच्छा काम किया.
अंतर्गत माझे माझ्या आईला कॅन्सर झाला सर. माझं नाव गणेश गोविंदराव सर. मी दीडशे राहतो.
जवळ घ्या.
हॅलो. माझ्या आईला कॅन्सर झाला सर. मग बातमी सिग्मा हॉस्पिटल गेलो मी. तिथं मग मला योजनेअंतर्गत माहिती पडली, तर तिथं एक रुपया न लागता माझं मोफत हे झालं सर योजना.
यांचे प्रथम आभार की आज माझं नाव अशोक साहेबराव जीवघाले, मुक्काम पोस्ट वरवाड, तर खरोखर आज ही अमृत योजना या गोरगरिबांसाठी फार महत्त्वाची ठरली की जेणेकरून माझे परमस्नेही चेतनजी शेळके यांनी मला या योजनेबद्दल माहिती दिली आणि त्यावेळेस मी पुढची वाटचाल केली. तर ज्यावेळेस डॉक्टर कोथळकर साहेब यांच्या दवाखान्यात ॲडमिट झालो तेव्हापासून तर सुट्टी होईपर्यंत कुठलाही एक रुपया न घेता आम्हाला योग्य अशा प्रकारची सेवा दिली. त्यांचेसुद्धा धन्यवाद. धन्यवाद.
हे सुद्धा आपण त्याला मंजूर करतो. आणि 9 तारखेला <clears throat> माननीय राष्ट्रपतीच्या हस्ते आपल्या देशातलं सगळ्यात मोठं जे आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे, ज्याला आया म्हटल्या जाते, All India Institute of Ayurveda, याच्यामध्ये राष्ट्रपतींच्या हस्ते आपण त्या आयुष्यमान औषधी केंद्राचं उद्घाटन येत्या 9 तारखेला आपण करणार आहोत. तेव्हा नक्की आपण सगळीकडे त्या ठिकाणी ते देणार आहोत. या सगळ्या लोकांना सुविधा चांगल्या कशा मिळतील, लोकांपर्यंत आम्ही आरोग्याच्या योजना चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी नेऊ शकू, निश्चित यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. करून आम्ही ती योजना आता मंजूर केली की प्रत्येक मोठ्या शहराच्या ठिकाणी जसे आपले आता पूर्वी याचे मेडिकल स्टोअर आहेत, जनऔषधी केंद्र म्हणून आपण प्रत्येक त्या ठिकाणी केलेले आहेत की जेनेरिक औषधीचे केंद्र आपण सुरू केलेले आहे. आणि आता काही ठिकाणी आपण बुलढाण्याला आपण अमृत स्टोअर सुद्धा मंजूर करून घेतलेले आहे की ज्यामध्ये अतिशय म्हणजे 25-30% चांगल्या प्रकारच्या ब्रँडेड औषधी सुद्धा अगदी 25-30% सुद्धा त्या ठिकाणी मिळू शकतात. त्या अमृत उपचार घेतले तर त्यांना रिएम्बर्समेंट त्या ठिकाणी मिळत होती किंवा त्यांच्यासाठी कॅशलेस सुविधा सुद्धा, रिटायर जे कर्मचारी होते शासनाचे त्यांच्यासाठी कॅशलेस सुविधा सुद्धा, पण आयुषमध्ये उपचार घेणाऱ्या लोकांसाठी ह्या सुविधा नव्हत्या. त्याचाही आम्ही पाठपुरावा करून सगळं मंत्रालय आम्ही त्या ठिकाणी कामाला लावलं आणि लवकरच या ठिकाणी राज्य शासनातल्या असो केंद्र सरकारच्या लोकांना आमची योजना चालू आहे, पण राज्य सरकारच्या लोकांसाठी सुद्धा या ठिकाणी ही शासकीय कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी मेडिकल रिएम्बर्समेंट कसा मिळेल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि कॅशलेस रिटायर झालेल्या लोकांना सुद्धा कॅशलेस सुविधा आयुषच्या माध्यमातून देणार, कारण बरेचशी जुनी लोकं आहेत हे आयुर्वेदिक उपचाराकडे सुद्धा आता लोकांचा मोठ्या प्रमाणामध्ये कल आणि म्हणून त्यातूनही लोकांना जिथे इच्छा असेल ॲलोपॅथीमध्ये जाऊन तुम्हाला उपचार घ्यायचा घ्या, आयुर्वेदाचा घ्यायचा तर त्यांना त्याची इच्छा असेल ते घेऊ शकतात, होमिओपॅथी आहे, त्याच्यानंतर युनानी, अशा सगळ्या याच्यामधून त्या ठिकाणी घेऊ शकतात. पूर्वी आमचे इंटिग्रेटेड मेडिकल स्टोअर सगळीकडे आपले आपण पाहतो. पर्यंत जाऊन की तू बाबा याचा लाभ घे, तू याच्यासाठी पात्र हे सांगू शकत नाही. पण आपण लोकांनी त्याची माहिती घेतली पाहिजे आणि आपल्याला जर काही माहिती आली तर आपण आपल्या जवळपासच्या सगळ्या लोकांना आपण ती माहिती त्या ठिकाणी दिली पाहिजे. आज आरोग्याच्या बाबतीमध्ये निश्चितच आपले पंतप्रधान, आपले मुख्यमंत्री फार संवेदनशीलतेनं या ठिकाणी काम करतात. 15 ऑगस्टचं माननीय पंतप्रधानाचं भाषण जर आपण ऐकलं असेल तर त्याच वेळेस त्यांनी सांगितलं होतं की आम्ही देशामध्ये 75,000 मेडिकलच्या सीट आम्ही येणाऱ्या 5 वर्षामध्ये वाढवणार. हो, त्याच्यामध्ये मी आज मनापासून धन्यवाद देतो आपले यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी, आमच्या या खात्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण खात्याचे कॅबिनेट मंत्री आमचे नड्डाजी, आपल्या Maharashtra चे मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की आपल्याला कधी या वर्षी सुरू न होणारं मेडिकल कॉलेज कालच त्याला आपल्याला मान्यता मिळाली. BULDHANA गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बुलढाण्यालाच नाही तर अनेक ठिकाणी सुविधा कमी असताना त्या ठिकाणी बऱ्याचशा त्या ठिकाणी तांत्रिक अडचणी असताना सुद्धा पण स्वतः मी Maharashtra चं प्रतिनिधित्व या आरोग्य विभागामध्ये त्या ठिकाणी करतो. विशेष त्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन या ठिकाणी काही कंडिशनल या ठिकाणी याच्यावर जवळपास Maharashtra मधल्या गव्हर्नमेंटच्या 8 मेडिकल कॉलेजला आपण मान्यता दिली आणि 800 सीट प्रत्येकाला 100-100 सीट दिले. म्हणजे यांच्या मागण्या 50च्याच होत्या. किंवा आमचं पहिलं वर्ष आम्हाला 50 सीट तरी त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजे, पण आपण सर्व कॉलेजला 100-100 सीट त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि या वर्षीपासूनच प्रवेशाला आता लगेच, आता मला वाटते थर्ड राऊंड बाकी आहे, 2 राऊंड झाल्या, हां, या थर्ड राऊंडमध्ये त्यांना आता त्या ठिकाणी विद्यार्थी त्या ठिकाणी मिळायला लागतात. जिल्ह्यामध्ये अनेक किडनीचे पेशंट आहेत. पूर्वी त्याची जी मर्यादा होती पॅकेजमध्ये ती फक्त 2.5 लाखापर्यंतची होती. आता आपण ती सुद्धा वाढवून दिली की 2.5 लाखामध्ये प्रत्यारोपण होऊ शकत नाही, म्हणून आता त्याची मर्यादा सुद्धा 4.5 लाखापर्यंत त्या ठिकाणी वाढवलेली आहे. आणि त्यानंतर दरवर्षी पाठपुराव्यासाठी म्हणजे औषधोपचार याच्यासाठी पुन्हा प्रत्येक वर्षी 1 लाखापर्यंत औषधी उपलब्ध करून देण्याचं सुद्धा त्या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आले. या देशातल्या इतर राज्यातील किंवा कुठलाही व्यक्ती जर या ठिकाणी आपल्या Maharashtra मध्ये आला, एखाद्या व्यक्तीचा जर अपघात झाला तर अशा या व्यक्तीला 1 लाख रुपयापर्यंत अपघात विमा उपचार त्या ठिकाणी अवलंबला जातो. बांधवांनो, फक्त हा 1 लाखाची योजना अपघातासाठी नाही, तर ज्या लोकांचं जनधन खात्यामध्ये त्यांनी आपलं खातं बँकेमध्ये काढलेलं आहे त्या जनधन खात्यामध्ये सुद्धा प्रत्येक व्यक्तीचा 2 लाख रुपयाचा ॲक्सिडेंटल क्लेमचे प्रतिवर्षी 20 रुपयाचा इन्स्टॉलमेंट कापून घेतलेला असतो. मी स्वतः केंद्रीय ग्रामविकास समितीचा अध्यक्ष असताना हा विषय आमच्याकडे यायचा. मी अनेक राज्यांमध्ये विचारलो तर याच्यामध्ये क्लेमचं प्रमाण हे 4-5% जास्त नव्हतं. आणि म्हणून आपण डॉक्टर लोकांना सुद्धा माझी विनंती आहे की असा ॲक्सिडेंटचा जर एखादा माणूस आला तर तुम्ही आयुष्यमान या योजनेमध्ये तर आपण त्याच्यावर उपचार करणार आहातच, पण त्याला तुम्ही विचारा की तुझं जनधन खातं आहे का, आणि त्या जनधन खात्यातून जर 20 रुपयाचा इन्स्टॉलमेंट कटलेला असेल तर तो मृत्यू झाल्यास 2 लाख रुपये किंवा एखाद्या अवयवाचं अपंगत्व आल्यास 1 लाखापर्यंतची मदत त्या पेशंटला विमा कंपनीकडून सहज मिळते. पण त्यांना हे माहीत नसते गरीब लोकांना, कारण की ही जी योजना आहे हे ज्यावेळेस जनधन खातं काढलं त्याच वेळेस त्या खातेधारकाची सही त्याच्यावर घेऊन टाकलेली असते किंवा मला या ठिकाणी हा इन्शुरन्स विमा इन्स्टॉलमेंट असेल तो 20 रुपयाचा, पूर्वी 12 रुपयाचा होता, आता तो 20 रुपयाचा झाला, हो मला मान्य असेल. आणि मग दरवर्षी बरोबर त्या तारखेला याच्या खात्यामध्ये जर पैसे असले तर 20 रुपये इकडे डेबिट होतात, 20 रुपये विमा कंपनीला क्रेडिट. आणि यांच्याजवळ कुठली पावती नसते किंवा विमा पॉलिसी नसते, त्याच्यामुळं आपण त्याच्यासाठी पात्र आहोत हे लोकांना माहीतच नसते. पण जनधन खातं ज्यांचं आहे, आपल्या जिल्ह्यातही लाखो जनधन खाते त्या ठिकाणी आहेत, त्याचा जर आपण त्या ठिकाणी कोणाचंही झालं असेल आपल्या जवळपासच्या ओळखीच्या म्हणा किंवा आपण एखाद्या ठिकाणी जातो तर 2 लाखापर्यंत तेही मिळतो. तो जर शेतकरी असेल, सातबारा त्याच्या नावावर असेल तर गोपीनाथजी मुंडे त्या ठिकाणी योजनेखाली 2 लाख रुपये ते सुद्धा शेतकऱ्यासाठी त्या ठिकाणी कव्हर होतात. कामगारामध्ये नोंदणी असेल तर त्याच्यासाठी सुद्धा 5 लाखापर्यंत विम्याची योजना म्हणजे अनेक सरकारनं स्कीम काढली, पण त्याचा सगळा अभ्यास करणं, माहिती करणं आणि ह्या तुमच्या हक्काच्या योजना आहेत, त्या हक्काच्या योजनेचा अधिकारानं प्रत्येकानं लाभ घेणं हे त्या माणसावर त्या ठिकाणी अवलंबून आहे. शासन कल्याण खात्याबरोबर आयुष मंत्रालयाचा सुद्धा स्वतंत्र प्रभाग हा माझ्याकडे आहे. बांधवांनो, आयुष मंत्रालय सुद्धा एक खूप मोठं मंत्रालय आहे की आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून ज्या आपल्या प्राचीन पारंपरिक उपचार पद्धती आहेत त्याचा प्रचार आणि प्रसार त्या ठिकाणी लोकांमध्ये करणं, देशांमध्ये करणं, देशाच्या बाहेर सुद्धा त्या ठिकाणी आम्ही हे काम करतो. यापूर्वी आपलं जे आयुष्यमान कार्ड जे आहे त्याच्यामध्ये ॲलोपॅथीचे उपचार होत होते, पण आयुषमध्ये आयुर्वेदिक हॉस्पिटल असतील, होमिओपॅथीचे असतील, युनानी असतील की या हॉस्पिटलमध्ये उपचार केलेल्या याचा समावेश त्याच्यामध्ये नव्हता, पॅकेजेस नव्हते. पण मी मंत्री झाल्यानंतर मागच्या 3 महिन्यामध्ये जवळपास आम्ही 170 पॅकेज आयुषमधले सुद्धा त्या ठिकाणी तयार केलेले आहेत आणि ते आता आयुष्यमान कार्डमध्ये समावेश लवकरच म्हणजे अंतिम टप्प्यामध्ये ते काम आलेलं आहे. त्या ठिकाणी प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमध्ये त्याचा समावेश होणार. या योजनेचा लाभ देत असताना आपण काही लाभार्थ्यांचे सुद्धा म्हणणे या ठिकाणी विचार ऐकलेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या की जर ही योजना नसती तर या ठिकाणी हे उपचार आम्ही घेऊ शकलो नसतो. बांधवांनो, आम्ही सुद्धा ग्रामीण भागामध्ये राहतो, फील्डवर फिरतो. एवढे मोठमोठे आजार, मग कॅन्सर असेल, हार्टचा असेल, किडनीचा असेल, लिव्हरचा असेल, ब्रेनचा असेल, ब्रेन ट्यूमरसारखे असे मोठमोठे आजार अगदी गरीब कुटुंबातल्या लोकांना सुद्धा व्हायला लागले. आणि ज्यावेळेस असे मोठे आजार होतात त्यावेळेस संपूर्ण कुटुंब हे त्या ठिकाणी सफर होतं. अनेक वेळा तर त्या महिलांच्या अंगावरचे उपचारासाठी दागिने सुद्धा मोडल्याची उदाहरणं आहेत. कोणाला शेती त्या ठिकाणी विकावं लागते उपचारासाठी, कोणाला सावकाराकडून पैसे व्याजानं जास्त व्याजदरानं घ्यावं लागतात. ह्या सगळ्या अडचणी ज्यावेळेस सरकारच्या लक्षामध्ये आल्या त्यावेळेस या निश्चितच या लोकांना कुठलाही गरीब माणूस असो, सामान्य नागरिक असो, त्याच्यावर सहजपणानं चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार झाले पाहिजे. पूर्वी गोरगरीब लोकांसाठी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणजे एक स्वप्न होतं, पण आज या योजनेच्या माध्यमातून गरीबातला गरीब माणूस मोठ्या मोठ्या दवाखान्यामध्ये सुद्धा सहजपणे त्या ठिकाणी जाऊन आपला जो काही आजार असेल त्या आजारावर तो त्या ठिकाणी उपचार त्या करतो. योजनेच्या माध्यमातून फक्त 996 आजारावर त्या ठिकाणी उपचार होत होते. आता मात्र त्याची संख्या 1 जुलै 2024 पासून वाढवून आता जवळपास 1356 आजारावरती या आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून प्रत्येक हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी उपचार केले जातात. मला वाटते ही संख्याही तशी कमी आहे आपल्या Maharashtra साठी.
ज्यावेळेस आम्ही इतर राज्यांचा आढावा घेत होतो तो अनेक राज्यांमध्ये ही संख्या जवळपास 1850 1900 आजारापर्यंतचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश आहे. निश्चित अशा प्रकारची पुन्हा कुठले आजार आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. निश्चितच आमचं आरोग्य विभाग, आमचे विभागाचे अतिशय कर्तव्यदक्ष असणारे आमचे मंत्री जगत प्रकाश नड्डाजी हे सगळे त्या ठिकाणी नरेंद्र मोदीजीच्या नेतृत्वामध्ये गोरगरिबांची सेवा देण्यासाठी आम्ही लोक निश्चितच तत्परतेनं त्या ठिकाणी काम करतो. आपण कधी दुःखाचा आणि वाईट विचार आपल्या लोकांच्या डोक्यात कधी येत नाही. गेल्या 35 वर्षापासून या ठिकाणी सामाजिक जीवनात आमदार खासदार म्हणून काम करत असताना अनेक लोक गावातली विकासाची कामं आम्हाला मागतात. कोणी म्हणतंय कॉन्क्रीट रोड द्या, पेवर ब्लॉक बसून द्या, सभा मंडप मंदिराजवळ बांधा, पण स्मशानभूमीचं काम करण्याची मागणी करणारे लोक फार कमी आहेत. मला वाटते सगळ्यात मोठी आवश्यकता आहे की स्मशानभूमी प्रत्येक गावची चांगली असली पाहिजे. सगळ्यांची शेवटचा निरोप त्या ठिकाणी दिला जातो. पण लोकांना असं वाटतं की आपण कधी मरणारच नाही, आणि तसंच प्रत्येक माणसाला सुद्धा वाटते की मी कधी आजारीच पडणार नाही, म्हणून मला या कार्डाची गरज नाही. मग ज्यावेळेस एखादा कुटुंबातला व्यक्ती आजारी पडतो, दवाखान्यामध्ये नेल्या जातं, तो योजनेमध्ये बसतो का चौकशी करतात आणि मग ते आयुष्यमान कार्ड काढण्याची धावपळ त्याच्यानंतर सुरू होते. पण आपण लोकांना त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे, त्यांना आपण त्यांना मोटिवेट केलं पाहिजे की बा तुम्ही हे कार्ड घेऊन ठेवा. दुर्दैवानं या कार्डाचा वापर करण्याची वेळ आपल्या कुटुंबातल्या कोणावरही येऊ नये, पण जर तर मध्ये जसं आपण बोलतो, जर आली तर कार्ड आपल्याजवळ असलं पाहिजे. आणि म्हणून या कार्डाची संख्या वाढवण्याची सुद्धा आवश्यकता आहे. एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना या दोन्हीच्याही माध्यमातून पूर्वी फक्त 1.5 लाखापर्यंतचा त्याच्यामध्ये लाभार्थ्यांना कव्हरेज मिळत होतं, आता ते एकदम वाढून 5 लाखांपर्यंत केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये कुठलीही अट नाही, म्हणजे कोणी गरीब असेल, कोणी श्रीमंत असेल, उद्या जर अंबानी असेल किंवा अदानी असतील, यांनी जरी या योजनेच्या माध्यमातून उपचार घ्यायचं ठरवलं तर ते सुद्धा या योजनेच्या माध्यमातून 5 लाखापर्यंतचा उपचार निश्चितपणानं घेऊ शकतात. म्हणजे कुठलीही आर्थिक अट नाही किंवा कुठला असं काही अडचणीच्या डॉक्युमेंटचं सुद्धा या ठिकाणी त्याचं काही काम ठेवलं नाही. जवळपास 1 जुलै 2024 पासून ही योजना आपल्या या ठिकाणी सुरू झाली आणि प्रत्येक कुटुंबासाठी ही योजना आहे आणि म्हणून प्रत्येक कुटुंबांनी याचा लाभ घेतला पाहिजे. पण ज्या दिवशी मी पूर्ण देशाचा आढावा आम्ही घेत होतो, त्यात विशेष म्हणजे Maharashtra चा आढावा घेतला. Maharashtra चा आढावा घेत असताना साहजिकच BULDHANA जिल्ह्याचा मी लोकप्रतिनिधी आणि ज्या BULDHANA जिल्ह्यातील लोकांनी माझ्यावर खूप मोठा विश्वास ठेवून चौथ्यांदा त्या लोकसभेमध्ये पाठवलं, म्हणून मी काळजीपूर्वक बुलढाण्याचा आढावा घेतला. पण चित्र काही समाधानकारक त्या ठिकाणी समोर आलं नाही की आज आपल्या जिल्ह्यामध्ये मला वाटतं काहीतरी 24.26 म्हणजे 24,26,000चं काहीतरी टार्गेट जिल्ह्याला होतं. त्याच्यापैकी फक्त 7,02,000 आयुष्यमान कार्ड तयार झालेले आहेत, वाटप झालेले आहेत. टक्केवारीनं जर त्याचा हिशोब काढला तर फक्त 30% कुटुंबांना ते कार्ड वाटप झाले. आणि मला असं वाटतं की प्रत्येक कुटुंबापर्यंत हे कार्ड गेलं पाहिजे आणि ती जबाबदारी निश्चितच या क्षेत्रामध्ये आपले गाव पातळीवर किंवा अगदी शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणारा जो आपला कर्मचारी वर्ग आहे, मग त्याच्यामध्ये आपली ANM असेल, आपले आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील, कोणी लोक असतील, त्याच्यामध्ये आपण रेव्हेन्यूचे तलाठी असतील, ग्रामपंचायतचे सचिव असतील, ग्रामसेवक असतील, या गाव पातळीवर सगळ्या लोकांना सोबत घेऊन आणि गावातील स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, कार्यकर्ते असतील, या लोकांचं सहकार्य घेऊन जर मला वाटतं आपण हे काम केलं तर 100% लोकांपर्यंत पोहोचायला फारसा काही वेळ लागणार नाही. 100% लोकांना हे आयुष्यमान कार्ड त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. आयुष्यमान संवाद कार्यक्रम हा या ठिकाणी घेण्यामागचा जो हेतू होता, यात आपल्याला माहीत असेल, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या दोन्हीही सरकारच्या माध्यमातून लोकांना चांगल्या प्रकारची आरोग्य सेवा मिळाली पाहिजे. सर्वसामान्यातल्या असो किंवा गरीबातल्या गरीब कुटुंबातला कुठलाही व्यक्ती केवळ त्याला योग्य वेळी चांगले उपचार मिळाले नाहीत म्हणून त्यांना आपली जीवनयात्रा संपवावी लागली असं दुर्दैवानं कोणाच्याही बाबतीमध्ये घडू नये म्हणून आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी असतील किंवा आपल्या Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब असतील, आपले दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, की यांनी अगदी तळागाळातल्या गोरगरीब माणसाचा विचार करून फक्त हीच नाही तर अशा कितीतरी योजना आज आपल्या राज्यामध्ये आपण सर्वजण त्या ठिकाणी अनुभवत आहोत. त्याचे आपण लाभसुद्धा अनेक लोक त्या ठिकाणी घेत आहेत. आज.
भीमराव सर्जेराव लवंगे, संपूर्ण कुटुंबासहित आपण या. सर्व सहपरिवार आपल्याला यायचा आहे कार्ड घेण्यासाठी.
सहकुटुंब आपल्याला हे कार्ड घेण्यासाठी माननीय मंत्री महोदय आमंत्रित करतात.
आणि मी त्यांना आता कोणाला माहित नसेल त्यांनी माझ्या दुकानात या आणि मी स्वतः फ्रीमध्ये देतो त्यांना. मी फक्त झेरॉक्सचे जे काही खर्च येणार तो 10 रुपये 20 रुपये तो घेतो. नाही तर माझ्या जुन्या गावात कोणाला विचारा की कलर प्रिंट असेल तर 50 रुपये, 50 रुपयाच्या वरती मी सुद्धा घेत नाही. कारण श्रम कार्डचे पैसे गव्हर्नमेंट पण आजपर्यंत आम्हाला दिलेले नाही. लाडकी बहीणच्या योजनेमुळे आम्हाला थोडाफार लाभ भेटला, रात्रंदिवस काम केलं. आज ती योजना आमच्याकडून बंद केली, ती योजना अंगणवाडीत गेली, पण आमचं घर कसं चालत आम्ही? आज मी रिपेअरिंग करतो, पण या योजनेमुळे माझ्या बाबाचं एन्जिओप्लास्टिक झालं, मला त्या योजनेमध्ये मला 1 रुपया सुद्धा लागला नाही, ती मदत झाली. पण जे कार्ड कोणाला आयुष्यमान काढायचं असेल, माझ्या जुन्या गावाचा बुलढाण्यातला कोणी पण असेल, मी त्याला फ्रीमध्ये काढून देतो.
माननीय डॉक्टर अमोलजी गीते सर दीप प्रज्वलन आणि आरोग्य देवतेचं प्रतिमा पूजन करतायत. मला कृपया सर्वांनी आसनस्थ व्हा. सर्व उभे असलेली जी मंडळी आहे त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी आसनस्थ व्हायचं आहे कृपया. व्यवस्था सुद्धा तुमची इथे केली गेली आहे. शैलेश दामोदर टेकाळे, श्रीधरराव टेकाळे.
वैद्यकीय महाविद्यालयामध्ये किती प्रवेशांची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि कधीपासून?
असे की अनेक म्हणजे मला वाटते मागच्या काळामध्ये घोषणा झालेल्या Maharashtra तल्या आठही शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला काल त्या ठिकाणी अंतिम मंजुरी त्या ठिकाणी मिळालेली आहे. निश्चित रूपानं आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी, Maharashtra चे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदेसाहेब, आमच्या या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचे मंत्री आदरणीय जगतप्रकाश नड्डाजी या लोकांचं फार मोठं सहकार्य आणि योगदान ह्या सगळ्या मंजुऱ्या मिळवत असताना त्या ठिकाणी आम्हाला झालं. आणि आज Maharashtra मध्ये 8 जिल्ह्यामध्ये हे नवीन 8 कॉलेज त्या ठिकाणी अंतिम मान्यता आणि प्रत्येक कॉलेजला 100 सीट त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत आणि लवकरच एक 8-10 दिवसात याची प्रवेश प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होणार.
ओके.